नमस्कार, माझं नाव करिश्मा Mane, मानेच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
आज आपण इथे रवाचा पाक न करता रव्याचे मऊसूत असे लाडू तयार करून घेणार आहोत. लाडू आपण आज दोन प्रकाराचे करणार आहोत, एक म्हणजे गुळाचे आणि एक म्हणजे साखरेचे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी जाड रवा घेतला आहे, तर तुम्ही हवं तर बारीक रवाही घेऊ शकता. लाडू दाणेदार होण्यासाठी इथे मी जाड रव्याचा वापर करत आहे. जाड रवा मी दोनशे ग्रॅम घेतला आहे आणि त्याचबरोबरीने एक वाटी दूध घेतलं आहे. जर जाड न रवा नको असेल तर तुम्ही बारीक जाड रवा मिक्सरमधनं फिरवून त्याला बारीकही करू शकता. तर आपण यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ घालून दुधामध्ये ह्याला छान असं मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला दूध थोडं थोडं घालून एक छान असा डो होईपर्यंत आपण याला हाताने दाबून असं मळून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अगदी कोरडं फडफडीत वाटत आहे, पण पूर्ण एक वाटीभर दूध इथे रव्याला वापरलं आहे मी आणि अगदी सैलसर असं पीठ आपण मळून घेणार आहोत. आणि हे पीठ आपण साधारण पाच ते दहा मिनिटांसाठी भिजत घालून ठेवणार आहोत दुधामध्येच. तर इथे आपला एक सॉफ्ट असा डो तयार करून झाला आहे. तर इथे बघू शकता अगदी मऊ असा पीठ मळून झाला आहे आपण. तर पाच मिनिटं झाकण लावून ठेवून देणार आहोत आपण. तर इथे पाच मिनिटं झाली आहेत आपली आणि इथे बघू शकता आधी मगाशी पीठ अगदी मऊसूत होतं, आता थोडंसं पीठ कडक झालं आहे. तर आपण परत एकदा त्याला छान मळून घेणार आहोत. तर तुम्हाला मळल्यानंतर समजेलच पीठ कसं आहे ते. परत एकदा आपण एक दोन चमचे दूध घेऊन पाट्यावर छान असं मळून घेणार आहोत. इथे माझा तो व्हिडिओ स्किप झाला आहे, तर मी इथे पाट्यावर तेल लावून घेते आणि आपण परत एकदा हे पीठ असं छान मळून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मी कशा पद्धतीने पीठ मळून घेत आहे आणि अशाच पद्धतीने पीठ मळून आपण त्याचे दोन गोळे तयार करून घेणार आहोत. इथे बघू शकता मी दोन गोळे तयार करून घेतले आहेत. एका गोळ्यामध्ये आपण छोटे छोटे.
तर इथे आपण एकाच आकाराचे छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता लिंबा एवढ्या आकाराचा मी छोटा छोटा गोळा करून घेत आहे आणि अशाच पद्धतीने आपण सहा गोळे तयार करून घेणार आहोत एक छोट्या डोमध्ये. इथे मी सहा ते सात गोळे तयार करून घेतले आहेत आणि त्या गोळे छोटे छोटे गोळे तयार करून आपण गोल आकारामध्ये पुरी अशी लाटून घेणार आहोत. तर इथे मीडियम आकाराची पुरी आपण लाटून घेणार आहोत. इथे बघू शकता मी यावर तूप किंवा तेल किंवा पिठाचाही वापर न करता फक्त पोलपाटावरच आपण ह्या पुऱ्या छान लाटून घेणार आहोत. पुरी अगदी जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, असे मीडियम साईजची पुरी आपण लाटून घेतली आहे आणि त्यावर आपण काट्याच्या चमचाने त्याला टोचून घेणार. तर आज आपण इथे पुरींचेच लाडू तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे पुरी अजिबात तेलामध्ये टाकल्यावर फुगली नाही पाहिजे, त्यासाठी इथे मी काट्याच्या चमच्याने त्याला टोचून घेत आहे आणि आपण अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या तयार करून घेणार आहोत. तर इथे सर्व पुऱ्या तयार झाल्या आहेत. तर आपण आता याला फ्राय करून घेणार आहोत. इथे तळणीसाठी मी कढई आधीच गरम होण्यासाठी ठेवली होती आणि आपलं तेल छान तापलं आहे. तर इथे बघू शकता आपली थोडी पुरी फुगत आली आहे. तर आपली पुरी अजिबात फुगून न देता आपण त्याला छान असं भाजून घेणार आहोत. तर इथे खालची बाजू भाजून झाली आहे, तर मी वरच्या बाजूलाही छान असं भाजून घेत आहे. गॅस आपला लो टू मीडियम हीटवर ठेवूनही आपण पुरी भाजून घेणार आहोत, सॉ तळून घेणार आहोत. अगदी पुरीला असं गोल्डन ब्राऊन रंगाला येऊपर्यंत भाजायचं नाही आहे, अगदी हलकेसे ब्राऊन रंग आला तर आपण ती पुरी काढून घेणार आहोत. तर इथे बघू शकता पुरीला अगदी हलकासा ब्राऊन रंग आला आहे आणि दिसायलाही पुरी आपली पांढरी अशी वाटते. तर आपल्या सगळ्या पुऱ्या तळून रेडी झाल्या आहेत. तर इथे बघू शकता पुऱ्या गार होण्यासाठी ठेवून देणार आहोत साधारण पाच ते दहा मिनिटांसाठी. तर पुऱ्या आपल्या गार झाल्यानंतरच आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. इथं मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे मोठं आणि त्यामध्ये सर्व पुऱ्या तोडून अशा घालत आहे. तर इथे बघू शकता कशा पद्धतीने मी तोडून या पुऱ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटून घेणार आहोत.
मिक्सरला आपण फिरून घेतलेल्या पुऱ्या आपण चाळणीमध्ये घालून चाळणीने चाळून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मी कशा पद्धतीने चाळून घेत आहे आणि आपला जो रवा आहे तो खाली पडत आहे. जर तुम्ही अशा पद्धतीने लाडू कितीही किलोचे केले तरी अजिबात लाडू बिघडणार नाही किंवा खराबही होणार नाही. तर इथे पुरींचं दाणेदार रव्याच्या लाडूसाठी सारण तयार झालं आहे. लाडूचं जे आपण सारण तयार करून घेतलं आहे ते मी एका बाऊलच्या मापाने मोजून घेतलं आहे. तर इथे मी साखर आणि गुळाचे दोन प्रकारचे लाडू दाखवणार आहे, त्यासाठी इथे मी बाऊलने आधीच मोजून घेतले आहे. तिथे तो साखरेचा लाडू करायचा आहे म्हणून मी इथे रव्याचं सारण दोन वाटी एवढं झालं आहे. तर मी त्यामध्ये एक वाटी एवढं साखर घालून घेत आहे. तर हे दोन वाटीला एक वाटी माप बरोबर आहे. जर तुम्हाला आणखीन गोड पाहिजे असेल तर तुम्ही दोन वाटीला दीड वाटीही साखर घालू शकता. तर आपण हे छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अगदी रवाळ असं टेक्स्चर आलं आहे. पूर्ण रव्यामध्ये आपण ही साखर मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये आपण दोन चमचे वेलची पूड घालून घेणार आहोत आणि छान मिक्स करून घेणार आहोत. रव्यामध्ये साखर छान मिक्स झाली आहे. तर आता आपण हे गुळाचे लाडू करून घेणार आहोत. त्यासाठी इथे आपण तर इथे रव्याचं सारण दीड वाटी झालं आहे. तर इथे मी गूळ एक वाटी घालून घेत आहे आणि गुळामध्ये आपला हा रवा छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे बघा कशा पद्धतीने मी एकजीव करून घेत आहे आणि यामध्ये आपण आणखीन दीड चमचे वेलची पूड घालून घेणार आहोत आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी काजू आणि बदामाचे काप करून घेतले आहेत. काजू बदाम दहा ते बारा आणि पिस्ते दहा ते बारा याचे काप करून घेतले आहेत. आणि इथे मी एक तडका पॅन घेतला आहे आणि त्यामध्ये दोन चमचे तूप घालून घेणार आहे आणि तूप छान मेल्ट होऊन देणार आहे. तूप मेल्ट झाल्यानंतर आपण त्यामध्ये काजू आणि बदाम छान असे खरपूस भाजून घेणार आहोत. काजू बदाम दोन ते तीन मिनटं तुपावर छान परतवून घ्यायचे आहेत आणि गॅस बंद करून घेणार. तर आपण पहिल्यांदा गुळाचे लाडू वळून घेणार आहोत आणि इथे छान गूळ मिक्स झालं आहे आपलं. तुपावर भाजून घेतलेले ड्रायफ्रूट्स आपण परातीमध्ये घालून घेणार आहोत आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स आपण बाजूला काढून ठेवणार आहोत. तर इथे आपण गरम पॅनमध्ये गरम केलेलं तूप साधारण तीन ते चार चमचे एवढे घालून घेणार आहोत आणि छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मिक्स करून घेतल्यानंतर आपला लाडू लगेचच वळायला सुरुवात होत आहे. तर इथे बघू शकता अगदी दाबून दाबून असा मी लाडूचा आकार देत आहे. तर इथे बघू शकता आपला लाडूंना रंग खूप सुंदर आला आहे आणि लाडू एकदम गोल आणि गरगरीत दिसत आहेत. अशाच पद्धतीने आपण सर्व लाडू तयार करून घेणार आहोत. गुळाचा तर लाडू तयार करून घेतला आहे. तर आता आपण साखरेचा लाडू तयार करून घेणार आहोत. तर यामध्येही आपण ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहोत आणि उरलेलं तूप सगळं चार ते पाच चमचे तूप आपण यामध्ये घालून घेणार आहोत आणि छान याला मिक्स करून घेणार आहोत. लाडूचं मिश्रण थोडंसं कोरडं असं वाटत आहे, तर मी यामध्ये दोन ते तीन चमचे दूध घालून या मिश्रणाला छान असं एकजीव करून घेणार आहे. तर इथे बघू शकता मिश्रण आपलं थोडंसं ओलसर झाल्यासारखं दिसत आहे. तर आता तर आपलं हे लाडू वळण्यासाठी सारण रेडी झालं आहे. तर आपण आता याचे लाडू तयार करून घेणार आहोत. तर मी इथे साखरेच्या रव्याचे लाडू वळून घेत आहे. तर इथे बघू शकता आपले लाडू लगेचच तयार होत आहे. तर इथे बघू शकता हलके हलके दाब देऊन मी हा लाडू तयार करून घेत आहे आणि लाडू आपले गोल आणि गरगरीत छान असे मीडियम आकाराचे मी लाडू तयार करून घेतले आहेत. तर इथे बघू शकता अगदी छान असे लाडू तयार झाले आहेत. तर आपण अशाच पद्धतीने सर्व लाडू रेडी करून घेणार आहोत. तर इथे बाप्पाच्या आवडीचे प्रसादाचे लाडू तयार झाले आहेत आणि इथे मी गुळाचे पाच आणि साखरेचे पाच असे लाडू तयार करून घेतले आहेत. तर इथे मी साखर आणि गूळ असे रव्याचं सारण काढून ठेवलं आहे मी थोडंसं बाजूला. जर तुम्हाला लाडू करायचे नसतील तर तुम्ही अशा प्रकारे मोदकही करू शकता. तर इथे मी मोदकला च्या साशाला तूप लावून घेतलं आहे छान असं आणि त्यामध्ये आधी पहिल्यांदा साखरेच्या लाडवाचं सारण घालून घेतलं आहे. त्यामध्ये एक काजूचा तुकडा घालून आणि त्यामध्ये आपण गुळाचं सारण गच्च असं भरून घेणार आहोत. तर इथे बघू शकता कशा पद्धतीने मी गुळाचं सारण भरत आहे. तर अशाच पद्धतीने आपण गुळाचं आणि साखरेचं सारण भरून छान असे मोदक तयार करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आपले छान असे सुंदर आणि सुबक मोदक रेडी झाले आहेत. बाप्पांच्या आवडीचा हा प्रसाद.
बाप्पालाही आवडेल आणि घरातल्या सर्वांनाही आवडेल. लाडवाची प्लेटिंग करून घेऊया. तर इथे मी रव्याच्या गुळाचे लाडू घेतले आहेत आणि इथे मी बाप्पाच्या प्रसादासाठी गुळाचे पाच लाडू ठेवणार आहेत. तर इथे बघू शकता लाडवाला रंगही खूप सुंदर आला आहे. आणि दुसऱ्या प्लेटमध्ये साखरेचे लाडू ठेवून घेणार आहेत. तर इथे बघू शकता लाडू आपले खूप आणि सुंदर असे दिसत आहेत. तर आपण दुसऱ्या प्लेटमध्ये मोदक ठेवून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लाडू किंवा मोदक दोन्हीही काहीही करू शकता. तर इथे मी ऑप्शन दिले आहेत तुम्हाला. तर आपले बघा मोदकही खूप सुंदर असे दिसत आहेत आणि लाडूही खूप सुंदर असे दिसत आहेत. तुम्हाला जे बाप्पाच्या प्रसादासाठी तुम्हाला लाडू किंवा मोदक जे पण कम्फर्टेबल वाटत असेल ते तुम्ही बनवून घेऊ शकता. तर मी तुम्हाला इथे गुळाच्या रव्याचा लाडू दाखवते. अगदी गोल आणि गरगरीत दिसत आहे आणि तो रंगही त्याला खूप सुंदर आला आहे. तर इथे बघू शकता लगेचच लाडू आपला तुटतोय आणि किती मऊसूद असा लाडू झाला आहे. तर इथे मी तुम्हाला साखरेचा लाडू दाखवत आहे रव्याचा. तर इथे बघू शकता किती सॉफ्ट असा लाडू झाला आहे, अगदी खव्याप्रमाणे. तर तोडून घेतल्यानंतर मी परत एकदा तुमच्यासमोर लाडू करून दाखवते. लगेचच लाडू तयार होत आहे, म्हणजे किती सुंदर असा आपला लाडू तयार झाला आहे. अगदी मऊसूद असा आपला लाडू तयार झाला आहे. साखर आणि गूळ स्टफिंगचे मोदक आपले इथे किती सुंदर दिसत आहेत. तर मी एक मोदक तुम्हाला कट करून दाखवते. अगदी असा छान निघत आहे. तर आतमधली स्टफिंगही छान दिसत आहे मोदकामधली. मोदक आणि लाडूचे प्रकार कसे वाटलेत मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.